फुटल्या गाड्या सुटल्या असे मी या मंडळातला दोन फुटला आणि दोन मध्ये कोण सात गाड्या आहेत सात गाड्यात लढत चालू आहे कोण होणार फायनल साठी पात्र बैला बरोबर ड्रायव्हर चा इकास गाड्यावरती लक्ष द्या अतिशय सुंदर अशी गाडी बैठे अतिशय सुंदर आणि निवडी वाद वर्षस्व सेमी भाणाल दोन चानिका सेमी भाणाल दोनचा निखाला दो तास क्रमांक सात वर धवलेली गाडी मातुझा प्रसन्न प्रसर फौजी ग्रुप बुलढाणा अनिल कदम लापूर या गाडीचा एक नंबर जोबर गाडी मालकाचा त्यावरती बासाला विट्ठाळण्याचा हार